या या हे हे
बुवाचं पोरगं बघ, बुवाचं पोरगं बघ. हा आविष्कार आहे ना, आविष्कार. आम्ही पावला शिकवलेली ही सगळी आणि आम्हाला उडवून दाखवतो. हा, हे आम्हीच पावला शिकवलेली त्यांना आणि आम्हाला उडवून दाखवलं. तोच माणूस होता तो शेगडीची लावणी होती ना, काय करू शकतो माणसाला. तो पब्लिक असं करता करता यांचा माणूस पाठीमागे गाडी जाईल.
शाबास, या या हा. हॅलो हॅलो, कसं वाटतं? गरम गरम वाटलं ना जरा? हा, जमलं जमलं म्हणतो, पण जरा जरा पण ट्राय मस्त मारला नाही. पुढच्या वेळेला तूच सगळं हलवायचं, यांना सगळ्यांना मी ठेवून येतो. हा हा शाबास. बुवा बुवानी दुसरी बारी सुंदर अशी सादर केली शॉर्टकट. पण बुवा जैसे थे, बुवांना बक्षीस आलं आणि बुवा म्हणतात, काय म्हणाले ते, नमन मंडळ आभारी आहे. बुवा तसत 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 हो बुवा, गुराकडे गेल्यासारखं गाता हो. बोलत नाही तुम्हाला पण सांगतो काय होतं माहिती बुवा, आपण करतो नाच आणि म्हणतात नमन मंडळ आभारी आहे, धन्यवाद. <laughs> बुवांना माहिती आहे मी नाच करतोय, माहितीच नाही बुवांना, तरी पण असू दे. हा बुवा याच्यात सुधारणा करा, मी असं म्हणतोय तुम्हाला, का मी जास्त बोलत नाही बुवा, पण तुम्ही सुधरा. आणि बुवा काय म्हणाले, या बुवाची फजेती झाली वगैरे काय काय म्हणाले, आणि बुवा मला आलाप मारून दाखवत होते, रे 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 ना.
ना वा तू गातोस ना, नाकात ना, त्याच्यामुळं मला आलाप मारून दाखवायचा ना. बुवा रे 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 ना, बुवांच्या भाषेत दाखवलं वा. म्हणून बोललो तुम्ही मला उड्या मारून दाखवू नका, तुम्ही शिका पहिलं आणि आपल्याला जमतं तेवढंच का असं म्हणतो बुवा. मी लय बोलतो आणि लय मी काढतो बुवा, पण तुमच्याशी मी मैत्रीच्या अनुषंगानेच वारी केले, म्हणून एक तुम्ही शास्त्राधारे गीत गायलात तसंच मी तुमच्या पाठवून येतो. हा तर बुवा काय म्हणतोय बघा, यावड मला ज्याची मी त्यालाच आणलं, अगं तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. यावड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची ही काळी मैना लागली बोलायला, तवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. हाय शास्त्राधारे गातोय बुवा, लक्षात असू दे. अरे भक्त हट्टा पायी उभारी न वस्ती, अरे आडवा आलास तर जिरवीन मस्ती. अरे पाहून बावल्यांच्या प्रतिमेला, शास्त्र आधारे किती बघा. अरे पाहून बावल्यांच्या प्रतिमेला हा वेडा हा जगला. काय म्हणतो बुवा? हा वेडा हा जगला. हा रण मैदानी बुवाला, रण मैदानी बुवाला शेवटी घोडा लागला. रण मैदानी बुवाला शेवटी घोडा लागला. बुवाला रण मैदानी बुवा. हा भक्त पायी उभारी न वस्ती, हे आडवा आलास तर जिरवीन मस्ती. अरे पाहून बावळ्यांच्या प्रतिमेला शेवटी वेडा हा जगला, शेवटी वेडा हा जगला. हा मुठभर मातीने केली नर नारी, हे इंद्राची पडली दृष्टी ही सारी. हे धरून राग वचन जाग, हे धरून राग वचन जाग, कपटी थोडा हा वागला, कपटी थोडा हा वागला. हा रण मैदानी बुवाला शेवटी घोडा लागला. हा रण मैदानी बुवाला शेवटी घोडा लागला. हे हिताच सांगतो ऐकून मित्रा, तुला मी हिताच सांगतोय काय बघ, अरे हिताच सांगतो घे ऐकून मित्रा. अरे पुन्हा बनवला महादेवाने कुत्रा, अरे म्हणे तो शिव टाकील हा जीव, अरे म्हणे तो शिव टाकील हा जीव, प्राणवेडा हा त्यागला, प्राणवेडा हा त्यागला. हाय रण मैदानी बुवाला शेवटी घोडा लागला, रण मैदानी बुवाला शेवटी घोडा लागला. आलेलं पारितोषिक कसं आहे?
सोम दमलास कुठे गेला तू? बस रे आता बस, सगळ्यांची करतोयस तू बरोबर. ये नाही नाचायचंच आहे, नाच नाच तर. हा आलेलं पारितोषिक कसं आहे बघा मित्रांनो, नवीनच आहे पण तो ट्राय मारतोय, ट्राय नको सांगतोय तरी म्हणतो मी नाही नाचणार, नाचणार, चुकलो तरी चालेल पण हारणार नाही. काय शेवटी मराठ्याची जात आहे, मोडेल पण वाकणार नाही. प्रधानजी तुम्ही नाचा, मी बघतो. हा आलेलं पारितोषिक कसं आहे, आत्माराम धोंडू राजे, गाव जावडे, खैर व्यापारी, खैर काढून आले वाटते बुवा. आत्माराम धोंडू राजे, गाव जावडे, खैर व्यापारी यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे पाच रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी नवलाई देवी नाचमंडळ देवधे मावळत गुरवाडी त्यांचे आभारी आहोत, धन्यवाद. बुवा या ठिकाणी नवरात्रीचा नऊ दिवसाचा मी गोंधळ सादर करतोय बुवा, लक्ष असू दे. हे नवरात्रीचा आणि नऊ दिवसाचा उत्सव मांडिला आणि उत्सव मांडिला, अग भवानी देवी तुझा, अग जाका देवी तुझा गोंधळ मांडिला. अग नवरात्रीचा नऊ दिवसाचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला, आई तुझा गोंधळ मांडिला. नवरात्रीचा नऊ दिवसाचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला, आई तुझा गोंधळ मांडिला. उद उद गंगे उद, उद उद भवाने उद, उद उद गंगे उद, उद उद भवाने उद. कोल्हापूरच्या महालक्ष्मी गोंधळाला ये ग, आणि गोंधळ मांडीला देवी तू गोंधळाला ये ग.
लांजे गावच्या केदारी देवा गोंधळाला ये र, आणि गोंधळ मांडीला देवा तू गोंधळाला ये र. उद उद गांबे उद, उद उद भवाने उद, उद उद गांबे उद, उद उद भवाने उद. गणपतीपुळ्याच्या गणपती बाप्पा गोंधळाला ये र, आणि गोंधळ मांडीला देवा तू गोंधळाला ये र. उद उद गांबे उद, उद उद भवाने उद, उद उद गांबे उद, उद उद भवाने उद. वाकडगावच्या वाघोबा देवा गोंधळाला ये र, आणि गोंधळ मांडीला देवा तू गोंधळाला ये र. उद उद अंबे उद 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 भवाने उद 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 गंबे उद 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 भवाने उद. धन्यवाद रसिकजनो. या ठिकाणी बुवा आरतीला या. अग्रे बुवा. हो आपण सर्व मिळून आरती घ्या. हो आपण सर्व मिळून आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या. आपण सर्व मिळून आरती घ्या. हो आपण सर्व मिळून आरती घ्या. पहिली आरती माझी गणपती देवाला, दुसरी आरती माझी धर्तरे मातेला.
तिसरी आरती माझी तीन तालाला, चौथी आरती माझी शिवशक्तीला. हो पाचवी ओवाळी तो पाच पांडवांना, हो पाचवी ओवाळी तो पाच पांडवांना. सहावी आरती माझी जागा देवीला, सातवी आरती माझी नवलाई देवीला. आठवी आरती माझी अष्टब्रह्माला, नववी आरती माझी नवखंड पृथ्वीला. ओ दहावी ओवाळी तो सर्व देवांना, ओ दहावी ओवाळी तो सर्व देवांना. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागण्याची आता.
तुझे हरणी खेळ माझा पडावा, तुझा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मांडिला. वाळवंटी
बघ कोण आलंय.
पुंडलिका वरदे
ना
श्री ज्ञानदेव
आमचे
पंढरीनाथ महाराज की. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
या ठिकाणी.